राम राम मंडळी, आपल्या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. दिवस उगवला आहे आणि मी लागले आता स्वयंपाक करायला. गुरांची झालवट झाली करून आणि इकडं आता शेळ्यांच्या शेडमधला कचरा काढते ते बाहेर. मी चालले आता खाली भाजीसाठी कोथिंबीर आणायला. आज काय एकादशी आहे, आत्याची, भाऊजीची आणि मामाची तिघांची पण एकादशी आहे. आज आम्ही दोघीजणी आणि पोरं एवढीच आहे जेवायला. इथं भुईमुगात खाली लावलेली आहे कोथिंबीर, ते कोथिंबीर न्यायला आले भाजीसाठी. कोथिंबीर घेतली आता. कोथिंबीर घेऊन आले घरी आता. इकडं पोरांच्या चालू आहे आंघोळी. दूध तापायला ठेवले आणि आता करायचं आहे स्वयंपाक. आदो करतोय काल राहिलेला अभ्यास. किती राहिले रे बाळा?
एक नाही राहिले.
थोडं राहिलंय. उरक तेवढं कर. दूध तापते, दूध प्यायला ये मग. हा, उरक ये लवकर आवरून. दप्तर भरून ठेव सगळं, काहीतरी विसरून गडबडीत. दप्तर आवरून ठेवून मग या किचनमध्ये. शेंगदाणे भाजायला टाकतात आता कढईत. अभ्यास झालाय. आदू पितो इकडं दूध आणि मुलाच्या डब्यांसाठी मटकीची डाळ केली मोकळी. पाणी टाकले आणि गुळाची भगर करायची. आणि इथं आत्या लागली ते आता गुळाची भगर करायला.
टाकू का?
टाका की, उकळी पाणी.
शेंगदाण्याचं कूट शिजल्यावर टाकायचं ना?
हो, जरा शिजल्यावर टाकायचं.
टाकते मी. ए पारुशा, कधी करायची आंघोळ?
करायचे पण केला.
शाळेत जायचं नाही का? मग जा की आंघोळ करून ये जा.
कुणी आणलं खायला?
नाही नाही नाही.
खायला कुणी आणलं?
शाळेत.
तू.
मी नाही आणलं, पप्पाने आणले.
काय?
खायला केळी.
जा पप्पाला विचारून कटिंग करायला कधी जा.
ती गाडी बांधणार.
कशाला गाडी बांधायची? चांगलं राहत नाही.
अगं मी आले, आंघोळ आल्या, आंघोळ केल्यानंतर.
बरं बरं बरं.
गेला पप्पाला विचार.
त्यांना म्हणे माझं कोणीतरी घेऊन.
कटिंग कटिंग कधी करायचं विचारायला गेला. पोरांचा डबा करून झालाय, पोरं शाळेत गेली ती.
शिजत आले कुठं?
आणि आता 4-5 चपाती राहिल्या त्या करायच्या.
आजीवर विश्वास आहे ठेवलं.
भगर टाकली पाण्यात येत आता. कसे खळाखळा उकळायला लागले. आत्याची चालू आहे सकाळ सकाळ देवपूजा.
सकाळ सकाळ नाही, उशीर झाला ग.
होय, पण सकाळ सकाळच आहे की अजून.
उशीर झाला.
8:30 वाजले ते तरी. एकादशीचा बुका लावला काय आज?
बुक्याला डबे भरून ठेवायचे का इथं? इथं नाही बुका. विठ्ठला विठ्ठला विठ्ठलच नव्हता घरी बाया पाया पडायला.
चांगली आहे मूर्ती बनावं.
हा, गेल्यावर आणले.
मला शाळेत चालला का?
हा.
दादू संग जा शाळेत.
तुझ्या सोबत.
जा आवरलंय जा. दादू आहे की जायचंय की पप्पाला गावात जायचंय, तुझं दादू संग जा.
होय.
ए, चांगलं बांध.
किती आणायचे ते पाट्या? चाललोय आता रानात ओळखले.
उघड्यावर घेऊन जाते पण उभी राहतात.
चला.
घेतली घ्या ना, गलास घेतला बाय.
चला.
लय घाण.
टाटा.
टाटा.
जा. त्यांच्या घरी जाऊन थांबा हो. आम्ही माळावर चाललो आता, येऊ नको आपल्या घरी.
आणि काय करू बघ.
तू यास तर माझ्या घरी येतोय आम्ही. नाही आलो आम्ही तर, आम्ही नाही आलो तर इकडे बघ. नाही आम्ही नाही आलो तर दादूच्या पप्पाला म्हणा मला माळावर सोडा म्हणा. जा. चला की आत्या.
आलोय आता रानात.
आज गुडघा दुखतोय बघ. आलं की तिथं आणूनच ठेवली या.
बर.
आलं की आधी गुडघ्याला टूप लावली आणि मग काम चालू.
चला.
आता असावं निघालं गतीला.
खालनं जायचं का वर न्यायचं?
इथं इकडून.
इथनं जायचं. हे कालचे राहिलेले अर्धी लावा आधी. हा, तुमची तीच आहे. हां, बरोबर बसला तुमच्या पातीला. हेच घेऊ आधी खालच्या अर्ध्या अर्ध्या आणि मग परत पलीकडच्या धरू.
प्यायचं?
टिटवेच्या अंड्याला कोणी तर काय केलं काय की अंड्याला हात लावल्यावर वरडते टिटव्या. टिटवी वरडते आकाशात. जरी कुठल्या पक्षी जवळ आलं तरी अंड्याजवळ वरडते का नाही? घरटी नसते ती त्यांचे.
इथं कुठंतरी असेल.
रानातच असते ते अंडे त्यांचे खाली.
हा, वरडायला लागली.
त्यांची घरटी नसते ती का नाही टिटव्यांची?
खाली.
भुईलच असते ती खाली.
बहिला खूप असतं. काय झालं?
का? 11:15 वाजलेत आणि एक एक पात लागली. आता चाललोय पाणी प्यायला. हां, पाणी पिऊन परत खालच्याकडूनच पात धरायची वर. वरनं खाली येताना सकाळ सकाळनं सूर्यप्रकाशाचं डोळ्यावर लई होतं, त्याच्यामुळं खालनं जरा पाती पाणी पिऊन हातरून झालं एकदम नव्हतीचं. हे तर आणू का पाणी? आणू का इकडं? मागच्या दाणीला ठेवली इकडं कॅटली पाण्याची. घरची तसेच कामं ठेवून आलोय आज, कारण परत ऊन पण लागते आणि बाल्याला पण कोण नसतं घरी शाळेत आल्यावर. आणि थोडंच राहिलं पण होतं, दिवसभराचं काम नव्हतं इथं, त्याच्यामुळे म्हणलं सकाळ सकाळच यावं तेवढं घेऊन. आता हे राहिले ते चार लाईनी, तिघींची एक एक पात आणि एक शिल्लक आहे, ते परत तिघीत घ्यायची. धरा प्या.
इंजेक्शन.
डाळिंबीत फुकाटचे इंजेक्शन भेटते ती.
त्याला गोळ्या दिल्या का नाही इंजेक्शन?
फुकाटची भेटते ती इंजेक्शन. पैसे देऊन पैसे देऊन घ्यायची गरज नाही, बसून तिथं काटा येतं.
दिल्या का नाही?
हे आपण नव्हती खडतोय का, ह्याच परत काटा वाळते ते आणि तेच बसताना परत वाजते ते.
आता लय पाणी गाव.
झालं ते एक एक पाती राहिलेलं लागले ते आता. आता इकडच्या कडेची एकच पात राहिली, ते पण आत्यानी त्यांची पात लावून बऱ्यापैकी लांब आणली आता. आता हे घेऊन जायचंय घरी.
मग काय करू इथं? नव्हते उचलून टाकू. मोठ्याने बोल की जरा. बघा आता नातू काय म्हणते.
नव्हती उचलून टाका.
नव्हते उचलून टाका.
मारतो काय यार?
हा.
उन्हात तानाचं जाऊ दे की घरी.
ऊन कुठं आहे नाही की ऊन?
शिरवाळ
कसं काय म्हणलं आता आत्या?
कवळं ऊन आहे का?
नाही, कवळं ऊन नाही. कसं उन्हाचं सोना बाहेर काढत नाही का नाही आता तुम्ही? उगं ऊन आहे, सावली म्हणून आलोय उगं मजा मजा.
ऊन नव्हतं म्हणून आलो, पण इथं आल्या ऊन आलं. आता घरी जायचं, आता ऊन लागायला लागलं.
झाडलेच बार काय
लय बारकं आहे.
कैलास, कर काम आता. झालं फाउंडेशन करायचं. बर. झाड किती छोटं आहे बघा की, पण नव्हती त्याची किती पडली खाली, हातरून झाली नव्हतीच. चला, थोडंच राहिले आता अर्धी पात. तिघींनी आता दोन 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 झाडे घेऊन जायचे घरी आता. 12:30 वाजले बघा.
म्हणलं होतं का नाही एकला जाते घरी.
1 वाजलं, हां, 12:30 वाजले ते आता.
नव्हती निघली की अहो.
तर झाली एकदाची नव्हती कडून आता पूर्ण बागाची. तिसरं तुकडा पण पूर्ण झाले. आणि चालू आहे आता घरी. 1 वाजली. शेळ्यांना गवत घेता काय त्या?
हो, थोडस घ्यावं म्हणलं, त्यांनी आपल्याकडे बघण्यापेक्षा स्वतःच आणलंय थोडं खावा.
टाकायला टाकायला गेले गेले वरडते त्या माणसं गेले गेले की वरडते ती.
आशा लागते ग.
हम्म.
काहीतरी गवते काय की मग आणलंय ह्यांनी काहीतरी.
हां.
तिथलं आळं तेवढं काढू की फोडून घेऊन जाऊ.
हम्म. मग वर्ष झाडाला फुलं लागली की.
हो, लागणार ते. कुठं कुठं लावायला काय की अहो, फुटलं की झाड ते.
आता ते चालू आहे आपलं वाटण, चालत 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 एखादी एखादी मोठं गोळा कराय शेळ्यांना.
तेवढंच टाकायचं थोडं, किती बाई गेलं विस मुठभर.
थोडा खुरपसतो मागणं गव्हात येते लगेच.
गावाला गेल्यावर लेकरांना कशी आशा लागते खायला, काहीतरी आजीनं आणलं असेल.
खायला आणते त्या.
तसं रानात गेल्या सरडांना वाटतं काहीतरी मालकिनीनं आणलं असेल.
हां. आणलं असेल. बरोबर आहे.
तर मालकिनीनं बी रिकामं जाऊन थोडं तरी टाकावं.
माणसं दिसली की वरडते ती लगेच.
ओरडते ती. हो, पोलिस टाकलं म्हणजे खाते ती.
दोडकं बघते मी आहेत का त्यावर. भाऊजी म्हणून तर काल फवारताना आले ते मोठं झाले ते, बघते एखादा सापडते का. दोडक्याचा वेल काय सुट्टी देत नाही आपल्याला वात्या. दोडक्याचा वेल काय सुट्टी देत नाही आपल्याला. थोडा मोठा होऊन द्यायचा का? एकच आलाय, चांगला मोठा आलाय.
तिसरा पण आणून टाकायचं आहे उंच पण.
तुम्ही लावला होता का इथं? नव्हता ना लावला?
बी पडला असेल का?
आहे का नाही? चांगला आलाय अहो. राहू द्या, परत आल्यावर एका दिवशी. डाळिंबीतलं एक एक मोठं मोठं गवात वाकवून काढत काढत एक गटूर पण घेतलं शेणाला.
खाली बघ. काटच माझ्या घुसाळ कुसाळ घुसलं बाया काढताना.
काढताना आता होय. चला, खुरपान तर बघा मागच बघून देत नाही. खुरपान तर मला मागच बघून देत नाही. आलं की लगेच हो काय.
आलंच पळत, आलंच पळत गावात.
पाणी पडन तसं येते हो लगेच.
म्हणून म्हणलं गावात पळत आलंच, हे असलं येऊन बघ.
बिलायत लाल पानाचं खाते ते असलं.
खाते ते.
गटूड झालं की तरी काडी काडी म्हणत म्हणत.
अरे अरे म्हणलं तर होतंय लगे.
गवत दिसलं की सगळ्या शाळा आल्या त्या गोळा होऊन. तो त्यांना कुठं हाणता? टाका की सोडून.
अगं माझ्या पायात पाय देऊ नका बायानो, सकाळी दिलाय ते दिलाय.
सकाळी दिलं.
मग काय आहे तर.
सावलीला टाका आता. हे का टाका अलीकडं, हे तर टाका सावलीला. गटूर उचलून आणा इकडं.
जावा तिकडे सावलीला पळा.
काय वारे त्यात?
सगळे सगळं.
काय आहे सगळं? बाजार आणलाय का? उचलून ने, उचलून ने, तसं नाही कोडत.
उद्या भारी लागतंय.
राहू दे, मी नेते. मला
पण केले खाऊ.
केले खा की. लय उशीर केला शाळेत न्यायला तू.
अगं टाइम झाला थोडा.
टाइम बदललाय का शाळेचा?
हा.
बर, आता करायची घासायची ती भांडी. सकाळी तशी ठेवली होती भांडी. ठेवतो काय?
शाबू काढून ठेवते की.
हां, शाबू भिजू घाला की आता.
हा, भिजू घालते, बघून ठेवते.
हां, बुधवारी महाशिवरात्री, महाशिवरात्रीचा बाजार आणलाय.
हे आता परवा दिवशीच फोडून. परवा दिवशी.
हां, परवा दिवशी.
लेकरांना आवडतं.
शाबू, गूळ, भगर, राजगिऱ्याचे लाडू आणि गोड लायलन. भिजू घाला त्याच्या पातेलवर. भांडी घासून आणली ती घरात आणि फरशी पण पुसून घेतली सगळी. शाबू नव्हता, सकाळी भगर केलती. आता बाजार आणल्यावर शाबू घातलाय भिजून. शाबू करून घ्यायचा आहे आधी. भिजलाय पण शाबू चांगलं. तेल ठेवले तापायला आणि शाबू करायच्या आधी उपवासाच्या पापड्या येते ही, हे तळून घ्यायचे त्या, नंतर मग शाबू. तेल गरम झाले. झाले त्या तळून आणि आता कढईमध्ये हिरवी मिरची टाकली तळायला, शाबू तोंडी लावायला. इथं कडे शाबू शिजायला चालू आहे आणि बाल्या वाट बघत बसला शाबू कधी होते. लय आवडतं तुला शाबू?
हा.
तुझ्या एकादश आहे का पण?
होय.
बरं आहे तुझं. काल रविवारचं, आज एकादशीचं.
उद्याच्या शाबू मला.
उद्या काय नाही, परवा दिवशी.
परवा दिवशी डबा शाबू माझ्या आणि मी नेतो शाळेत.
बर जा, मी शिजलं का बाहेर घेऊन येते हा? जा पप्पापाशी बस जातो वर.
मी तर इथंच आहे.
हे तर थांबतो का शाबू हसतोवर?
हा.
बरं थांब. शाबू झाले करून, आता जेवण करायची ती सगळ्यांना. बाल्याला द्या आधी, बाल्याची एकादश आहे.
धर मग. खा. धर अजून अजून धर.
आणि ती पपली.
मग तेच काय झालं, ताट वाढलेलं घ्यायला पापडीचं आणि शाबूचं. खा पुढं बघून.
ती पापडी त्यातली आणि ते शाबू ओली त्यांना बी खायचं आहे. ते काय घरून आणले ते का त्यांना नाही सगळं खायचं.
काय करायचं खोऱ्याने? होय, सरी सरी वाढायची. मामा, कोणाचं काम असतं सरी वाढायचं? काय मामा, कधीतरी सुनाची बाजू घेत जावा. आ, काय सांगा सांगा. बर बघा, तुम्ही बी लेखाचं सार हाणला की. नियमाने बायांचं काय काम आहे खुरपायचं, माणसाने सरी वाढायला पाहिजे नियमाने.
खाताना नेमानं मग गड्याला आधी वाढायचं असतं बाया.
तुम्हाला उपास ठेवतोय काय?
कोणीकडे चालतोय काय, हात दुखत असतो.
दुखू दे मामा, किती दिवस झाला मका पेरून, एवढे दिवस सारा वरून व्हाय पाहिजे होतं. हा
कामाचं नाही तुमच्याकडे.
होय मामा, करत होते का ते काम? मामा आता सोनाची बाजू घेत असते तर नाही नाही तर बोलत. चला मामा, खोरे कुठे आहे? गव्हावर का? थांबा आता येऊ द्या. चाललंय आता खाली, मका लावलेली आहे, त्याची सरी वाढायची.
बॅगान ती गण घेतलं तेवढा राईट. परत जरा माणसी जातो घेऊन.
इथं भुईमुगाची दारं धरली ती रात्री. हे तर खोरे ती न्यायचं आहे खाली. चाललोय आता खाली सगळेजण तिकडं विहिरीकडं. गहू पण आपला वाळायला लागलाय, येईलच आता कापायला. कामं काही बंद नाही ती, एकामागे एक एकामागे एक चालूच आहे ती. डाळिंबातलं काम झाले आता सगळं. तोपर्यंत गहू कापायली आणि टमाटा खुरपायला आलाय. मग मध्ये ऊसाची लागण करायची म्हणून आता सरी काढली, त्याच्यामुळंच ऊसाचं बेन आणून ऊस लावायचं खाली तिकडं. थोड्या वेळ सरी वडून परत आपल्याला टमाटा फवारून घ्यायचा आहे. टमाट्याला आपल्या आता सरस टमाटे दिसायला लागली ती चांगली बांधायला आलाय.
असं कडपर्यंत न्यायचं का हो? हा, मग असं का केलं तुम्ही?
हो या. तीन तीन सर जोडा इकडे.
तीन तीन दोन्हीकडं पण, तिकडं पण तिकडं पण खाली.
खाली असं करा असतं वर केलं.
दंड पडायचं नाही का मध्ये? नाही पडायचं दंड मध्ये.
ही बघ.
कुठं वाढलंय हो? कशापाशी वाढलाय?
ते लिंबापाशी का? पहिले पण तिथंच केलं ना मध्यभागी. चला आता वडून घेतो आम्ही पण.
निमत व्हावं माझ त्या व्हिडिओ बनणे तुमच्या
नाही मग तरी मग
वडून व्हावं तुमच्या व्हिडिओ काढण्या.
मग शिकायचं तर कसं आम्हाला?
चालू केले आता वडायला. बेन कधी आणायचं ऊसाचं?
हा.
ऊसाचं बेन कधी आणायचं?
बघायचं हे पाण्याचा हिशेब लावून लाईटीचा सुरू झाला आपल्याला. त्या बुधवार लाईट आली चांगली.
कधी व्हायचं हे भिजून तर 10 मिनटं पण लाईन टिकत नाही.
म्हणून लाईट सुरू लागली नाही, नुसतं ओढून ठेवून ते बघ रात्री निघलं इथं तर.
मामाकडनं निघला असन. तिकडनं कॉकपस आडलाय आडवा दंड वडत ही आणि इकडं आता ही हो दंड वडतोय. निम्म्यात खाली दंड केले आडवा, तिथपर्यंत न्यायचं वडत ही. तासभर झालं वडतोय. आता ताण लागली चालू आता पाणी प्यायला विहिरीवर.
चला घ्या पाणी प्यायला. अरे घरी पाणी पिऊन गेलं.
इथं वाढत राहिली नाही तोडायची.
विहिरीच्या झाडांवर बघून बसून पक्ष्यांचा किलबिलाट चाललाय व. विहिरीच्याकडनं भरपूर झाड आहे ती, शेवऱ्या, बोरी, लिंब, त्याच्या बसून पक्षी गाणं गात बसले ते. इकडं आलोय मी आता विहिरीवर पाणी प्यायला.
मला पण पिऊ माझे खरंच प्यावं.
हे आपला वाला आहे का हो? फवारायचं म्हणताय वाटताय पण
बरं झालं एवढंच बोलू ग, तिकडे बस केलं वाढ.
तासभर जाईन टमाटा फवारायला.
तास का 5 तास लावते.
आता म्हणलं का तास लागते टमाट्याला तास, डाळिंबीला तास.
500 लिटर पाणी उडत तास लागते डाळिंबीला आणि 200 लिटर पाणी, 150 लिटर पाणी उडत लागते.
आणि हे तर चला अंतर पडून परत डाळिंब फवारायची, टमाटा फवारायचा लागलं.
एवढं काढून नाही पण गावात.
काढू परत इळ्यानं लागण लागण करायला आल्या काढू परत. उद्याच असेल की बडायला पण राहिलेलं हे.
हो, एवढं नाही.
उद्या 4 वाजता वडू येऊन अजून. हे दंड वडलाय आपण आणि हेच नाही एवढं राहिले सरळ करायचं. हे तर पाणी बे वलं झाल्यामुळे ताप करते वडायला.
मोकळ निबार आले घरी.
लय निभार आले. टमाटा फवारायचा आपल्याला आता आणि ही इष्टिकेची नळी मी वडत घेऊन चालली. तोपर्यंत भाऊजी करते तिकडे बॅलरमध्ये औषध. औषध करून झाले आणि इष्टिकेची नळी आणली इकडे वडत टमाट्यात. आता घ्यायचा टमाटा फवारून.
हिरवगार दिसतंय बघा ना तिकडं. केलं आता इष्ट चालू. औषध काय आलं नाही अजून, नळीचं पाणीच येते. दाब जास्त झालं का बघा. चालू केले आता टमाटा फवारायला. झालं टमाटा फवारायचा आता. आता डाळिंब फवारायचं का?
चला पटापटा, ए, चला पटापटा.
कर सुट्टी.
3 दिवस.
किती दिवस?
3.
कशाची कशाची?
ट्रिपची.
कुठं जायची ट्रिप? तुमची ट्रिप सारखीच बरं जाते ना?
आमची नाही, तिसरीची, तिसरी ते आठवी. आई आई आई.
हा बाबा आलं काय?
हा.
होय.
तिसरी ते आठवी, तिसरी ते आठवी.
बर, आजी कुठे गेली?
माझी ताती.
आजी आपली. होय मामा, आत्या कुठे गेल्या? आत्या
पाल द्यायला गेली.
होय.
कुलूप लावलंय घरात.
नका टाकू बस.
अगं ती
दाद्या, कुलूप काढ कुलूप.
6 वाजले त्या आणि आलोय आता माळावर. डाळिंबीची बाग फवारून घ्यायची. पहिल्यांदा हे खालचं तुकडं फवारायचे आणि भाऊजी गेलं ते स्टेप चालू करायला. खालच्या तुकड्यापासून सुरुवात करायची आज, नंतर परत वरचे दोन. सुरुवात केली आता फवारायला.
इथं फवारतोय आम्ही दोघीजणी. STP चालू करून देऊन गेले तर भाऊजी खरबूज फवारायला तिकडं, कारण खरबूज पण ह्या टायमालाच फवारावं लागते. त्यामुळे म्हणलं तुम्ही दोघीजणी फवारा डाळिंब. खरबूज फवारायला गेले तिथे. आता 6:30 वाजलेत, दिवस पूर्णपणे मावळून गेलाय आता. आणि आणखी आमच्या 4 लाईन राहिल्या ते फवारायच्या. झाली आता बाग फवारायची. आता चालले मी STP बंद करायला. चालली आता घरी. तेवढी हा उशीर झाला रानात यायला, त्याच्यामुळं मामा ना गुरु पाणी धावते ती.
ती मागे येत नाही हातात ती.
सोडून देऊ नका, उधळत जाईन.
आवडला तो लाईक शेअर कर दीजिए. Tata bye, see you.